दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सर्वांना माहीत आहे, सव्वीस डिसेंबर रोजी येत आहे दत्त महाराजांची जयंती. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्हींचा अंश असणारे श्री गुरुदेव दत्त यांची जयंती आपण दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये पौर्णिमा तिथीला साजरी करत असतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सव्वीस डिसेंबर रोजी ही पौर्णिमा आलेली आहे. या दिवशी आहे मंगळवार आणि या दिवशी आपल्याला दत्त महाराजांची सेवा, पूजा, अर्चना करायचीच आहे, पण त्याचबरोबर काही छोटे छोटे उपायसुद्धा करायचे आहे, ज्याच्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आपलं जीवन जगत असताना काही जर प्रॉब्लेम्स येत असतील किंवा छोटे छोटे जर प्रॉब्लेम्स असतील त्यांच्यामधून आपली सुटका होईल आणि आपली मोठी कामं जी आहेत ते होऊ शकतात. तर असे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये यश, सुख, कीर्ती आणि ऐश्वर या सर्व गोष्टी पाहिजे असतात, परंतु बऱ्याच वेळा प्रयत्न करूनही त्या गोष्टी आपल्या हाती लागत नाही किंवा आपल्याला मिळत नाही. यामागे कधीतरी असं होतं की आपले कष्ट असतात, परंतु निगेटिव्हिटी, नकारात्मकता किंवा मग काही वाईट गोष्टी ज्या असतात त्यांच्यामुळे आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या प्राप्त होत नाही. त्याचबरोबर आपले काही पाप यांचासुद्धा याच्यामध्ये वाटा असतो आणि हे पाप जे आहे ते आपल्याकडून फिटत नाहीत, त्याच्यामुळे आपण जे पण काही कामं करत असतो त्याच्यामध्ये आपल्याला अडथळे येत असतात. आता अशा सर्व गोष्टी जर तुमच्याही बाबतीत घडत असतील तर तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी हे छोटे छोटे उपाय नक्की करून बघा. याच्यामुळे दत्त महाराजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील आणि याच्यामुळे आपली कामं जी आहे ती पटपट होण्यास सुरुवात होईल. त्याचबरोबर आपल्या कामांमध्ये जे काही अडथळे येतात तर ते अडथळेसुद्धा दूर होण्यास मदत होईल. तर असाच पहिला जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे आपल्या मुलांसाठी. तर आपली मुलं जी आहे त्यांना परीक्षेमध्ये यश मिळावं असं प्रत्येक आईची इच्छा असते आणि यशच नाही तर चांगलं यश मिळावं, सर्वांच्या पुढे ते असावेत, अव्वल ते असावेत अशी प्रत्येक आई वडील आणि घरातील सर्वांचीच इच्छा असते. परंतु बऱ्याच वेळा कष्ट करूनही, अभ्यास करूनही असं घडत नाही किंवा आपली मुलं जी आहेत ती कधीतरी कंटाळा करतात किंवा वाईट संगतीला जातात. या सर्व गोष्टींपासून जर तुम्हाला बचाव करायचा असेल, तुमच्या मुलांना परीक्षेमध्ये यश यावं, प्रत्येक परीक्षा जी आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने ते उत्तीर्ण व्हावेत असं वाटत असेल तर आपण दत्त जयंतीच्या दिवशी काय करायचं आहे, एक तांब्याचं ताम्हण जे आहे, तांब्याचं ताट ज्याला आपण ताम्हण म्हणतो, तर असं तांब्याचं ताट घ्यायचं आहे. त्या तांब्याच्या ताटामध्ये आपल्याला पाणी भरायचं आहे आणि एक दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. लक्षात घ्या, तांब्याच्या ताटामध्ये आपल्याला पाणी भरायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आपण जो घ देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करतो तर असा दिवा जो आहे तो श्री दत्तात्रेयांसमोर आपल्याला या दिवशी प्रज्वलित करायचा आहे.
आणि हा दिवा जो आहे तो तुम्ही संध्याकाळच्या वेळी आपल्या देवघरामध्ये अर्पण करू शकता किंवा मग आपल्या सकाळच्या वेळीसुद्धा हा दिवा जो आहे तो दत्तात्रेयांसमोर अर्पण करू शकता. आणि नेहमी आपण कोणताही उपाय करत असाल तर देवतेसमोर नतमस्तक व्हा आणि आपली इच्छा जी आहे ती बोलून दाखवा. त्यासाठी तुम्हाला दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला दत्तात्रेयांना प्रार्थना करायची आहे की तुमच्या मुलांना प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक परीक्षेमध्ये यश मिळू दे. अशा पद्धतीचा हा दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. याच्यासाठी तुम्ही जे तेल, जे कुठलं तेल वापरत असाल तर तेच तेल वापरायचं आहे. फक्त आपला दिवा जो आहे तो एका ताम्हणामध्ये आपल्याला पाणी भरलेल्या ताम्हणामध्ये ठेवायचा आहे. हा झाला पहिला उपाय. त्याच्यानंतर बऱ्याच वेळा बघा, बऱ्याच जणांना अपघाताची खूप भीती वाटते किंवा गाडीवरती आपले जेव्हा आपल्या घरातील पुरुष मंडळी किंवा मग आपण स्वतः पण बाहेर गेलं की किंवा कोणी पण बाहेर गेलेलं असलं की आपल्याला खूप भीती वाटते की कधी ॲक्सिडेंट झाला तर किंवा काही झालं तर, अशी भीती जी आहे ती प्रत्येकाला असते. आणि त्याच्यामुळे या जर गोष्टीमधून तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही काय करायचं आहे, एक काळा कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये सुकलेलं जे नारळ असतं ते दत्त महाराजांना अर्पण करायचं आहे. हे तुम्हाला दत्त मंदिरामध्ये जाऊन आपल्याला असं सुकलेलं नारळ जे आहे ते दत्त महाराजांना अर्पण करायचं आहे. याच्यामुळे काय होतं तर वर्षभर कधीही आपल्या घरामध्ये अपघात जे आहेत किंवा मग ॲक्सिडंट असतील किंवा अपघाती मृत्यू जे असतील तर असे घडत नाही. त्याच्यानंतर आपला भाग्योदय व्हावा, आपलं भाग्य उजळावं किंवा आपल्या भाग्यामध्ये चांगले चांगले योग यावेत असं प्रत्येकाला वाटत असतं. बऱ्याच वेळा असं आपण म्हणतो, आपण नशिबाला दोष दोष देतो किंवा मग भाग्याला दोष देतो की माझं नशीब खराब आहे, माझ्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडत नाही किंवा मी काहीही करायला गेलो किंवा मी काहीही करायला गेली तर माझं कामच होत नाही. असं जर होत असेल तर आपण काय करायचं आहे, आपल्या प्रत्येकाकडे प्रत्येकाच्या देवघरामध्ये तुळशीची माळ असते, जी तुळशीची जपमाळ असते त्या माळेने आपल्याला ओम विष्णू दत्ताय नमः या मंत्राचा जप आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी नक्की करायचा आहे. मंत्र आहे ओम विष्णू दत्ताय नमः, ओम विष्णू दत्ताय नमः. या मंत्राचा जप आपल्याला आपलं भाग्य उजळावं यासाठी तुळशीच्या माळेने दत्त जयंतीच्या दिवशी नक्की करायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा उपाय आहे तो म्हणजे आपल्या घरामध्ये जर खूप जास्त प्रमाणामध्ये वाद होत असतील, भांडणं होत असतील, नवरा बायकोंचं जमत नसेल किंवा मग कुटुंबामध्ये आपले इतरांसोबत वाद होत असतील, घरामध्ये सतत कटकटी, भांडणं, नकारात्मकता असेल तर अशा वेळी आपण दत्त महाराजांना या दिवशी सहा काळे मिरी घ्यायची आहेत. सहा काळी मिरी घ्यायची आहे, जे मसाल्यामध्ये काळी मिरी असतात तर ती सहा काळी मिरी घ्यायची आहे आणि असे काळी मिरी जी आहे ती दत्त महाराजांना दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला अर्पण करायची आहे.
तुम्ही जर ही मंदिरामध्ये जाऊन अर्पण केली तरीसुद्धा चालेल, नसेल शक्य तुम्ही जर ती घरीच अर्पण करणार असाल तर काय करायचं, दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी तुम्ही जेव्हा पूजा करता तेव्हा ही सहा काळी मिरी जी आहे ती अर्पण करायची. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा पूजा उचलता त्याच्यानंतर ही काळी मिरी जी आहे ती आपल्या शेजारी कुठे पाणी असेल, वाहतं पाणी जे असतं त्याच्यामध्ये आपल्याला ही काळी मिरी प्रवाहित करून द्यायची आहे. आणि जेव्हा पण तुम्ही आता प्रत्येक जो उपाय आहे तो उपाय करताना सांगते की आपली जी काही इच्छा असेल किंवा ज्याच्यासाठी आपण हा उपाय करत आहोत तर ते आपल्याला बोलायचं आहे. दत्त महाराजांसमोर बसल्यानंतर वाद टाळ टाळण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये भांडणतंटे होऊ नये यासाठी तुम्ही जर उपाय करत आहात तर अशा वेळी आपण दत्त महाराजांना ते बोलायचं आहे की माझ्या घरामधील वादविवाद होत आहेत तर ते कमी होऊ दे, बंद होऊ देत. त्याचबरोबर पुढचा उपाय जो आहे तो नोकरी व्यवसाय करणाऱ्यांसाठी आहे. म्हणजे काय तर ज्यांना बऱ्याच वेळा व्यवसायामध्ये आपल्याला नुकसान होतं किंवा मग घरामध्ये सुद्धा रेग्युलर आपण काही कारणांमुळे आपलं नुकसान होत असतं, बऱ्याच वेळा नको तिथे आपला पैसा जात असतो आणि असा पैसा वाचावा म्हणून किंवा मग नुकसान टळावं, नुकसान होऊ नये, कोणत्याही बाबतीत आपलं नुकसान होऊ नये यासाठी आपल्याला दत्त महाराजांना मंदिरामध्ये जाऊन वडाच्या पानांची माळ जी असते, वडाची पानं जी असतात त्यांची माळ आपल्याला या दिवशी अर्पण करायची आहे. दत्त जयंतीच्या दिवशी वडाच्या पानांची माळ आपल्याला दत्त महाराजांना अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर ज्यांना असं वाटतं की नोकरी धंद्यात आपल्याला यश मिळत नाही आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये यश मिळावं, आपला आपली नोकरी चांगली असावी, प्रमोशन आपले होत राहावे, चांगला पैसा यावा किंवा आपला धंदा व्यवसाय चांगला असावा, त्याच्यामध्ये वारंवार गिऱ्हाईक वाढावं, म्हणजे काय तर नोकरी आणि धंद्यामध्ये यश प्राप्त व्हावं यासाठी आपल्याला काळ्या हकीक माळेने द्रान दत्तारे स्वाहा या मंत्राचा जप करायचा आहे. आता ज्यांचा पण ब बिझनेस आहे, व्यवसाय आहे किंवा जे नोकरी करत आहेत आणि ज्यांना असं वाटतं की आपल्याला नोकरीमध्ये प्रमोशन्स म्हणा किंवा मग इन्क्रिमेंट म्हणा या गोष्टी मिळाव्यात, तर याच्यासाठी आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी काळ्या हकीक माळेने द्रान दत्तारे स्वाहा या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये नेहमी असं वाटत असतं की निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा मग कुणीतरी आपल्यावरती काहीतरी करणी बाधा केलेली आहे किंवा मग कुणाची तरी वाईट दृष्टी आपल्याला लागलेली आहे आणि याच कारणामुळे आपली कामं जी आहे ती व्यवस्थितरित्या होत नाही आहेत किंवा आपण कोणत्याही कामाला जातो तेव्हा अडथळे येत आहेत. आणि अशा वेळी बऱ्याच वेळा आपल्याला असा डाऊट येतो की आपल्या कुटुंबाला, आपल्या घराला कुणाची तरी नजर लागलेली आहे. नेहमी आपल्या घरामध्ये पैसा यावा असं वाटत असतं, सुखसमृद्धी माता लक्ष्मीने नेहमी वास करावा, तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अकरा विड्याची पानं घ्यायची आहे आणि या अकरा विड्याच्या पानांवरती आपल्याला साबूत अशा पाच लवंगा, म्हणजे प्रत्येक विड्याच्या पानावरती पाच लवंगा अशा पद्धतीने अकरा पानांवरती चांगल्या अशा म्हणजे लवंगा कशा असाव्यात, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, त्यांचं फूल व्यवस्थित असावं, मागची दांडी व्यवस्थित असावी, अशा प्रत्येक पानावरती अकरा पानं घ्याल, प्रत्येक पानावरती आपल्याला पाच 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 अशा लवंगा ज्या आहेत त्या ठेवायच्या आहे. आणि दत्त महाराजांना दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला मंदिरामध्ये जाऊन हे जे विड्याची पानं आहेत तर हे अर्पण करायचे आहे. याच्यामुळे आपली शत्रूंपासून सुटका होते, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं आणि आपल्या घरामध्ये जे पण पैशांसंबंधीचे प्रॉब्लेम्स असतील किंवा मग बाकी कोणतेही प्रॉब्लेम्स असू देत, नकारात्मकता असेल, वादविवाद असतील, तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरामधून निघून जातात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि आपली शत्रूंपासून सुटका होते. विड्याच्या अकरा पानांवरती आपल्याला पाच पाच साबूत लवंगा ज्या आहेत त्या ठेवून दत्त महाराजांना या दिवशी अर्पण करायच्या आहे आणि मनोभावे दत्त महाराजांची या दिवशी जितकी जमेल तितकी आपल्याला सेवा करायची आहे. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.